खूप दिवसांपासून माझा मुलगा मागे लागलेला, आई पंपकिन लँटर्न बनवूया, आई पंपकिन लँटर्न बनवूया. तर त्याच्यासाठी आम्ही एक छोटासा लाल भोपळा आणला बाजारातून आणि चाकूनी मी त्याच्या आतला सगळा गर काढून टाकला. दोन डोळे, त्रिकोणी आणि नाक असं आणि तोंड केलं आहे. तर त्याला खूप आवडला मग त्याच्यात लाईट टाकल्यावर. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? खूप दिवसांनी व्लॉग टाकते, पण माझ्या चुकारकाम या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. असेच प्रेम करत राहा.
तर सकाळची वेळ आहे, तर म्हटलं आपण केस विंचरूया आणि काहीतरी वेगळी हेअरस्टाईल करूया. नेहमी तीच तीच हेअरस्टाईल काय, तीच जर एकच हेअरस्टाईल जर आपण करत असलो तर आपल्या केसांना तेच एकच वळण लागतं. म्हणून मी सारखी माझी हेअरस्टाईल बदलत असते. कधी मी पोनी घालते, कधी मी साधी वेणी घालते, कधी मी फ्रेंच not घालते, तर कधी वरती गुंडाळी करून केस बांधते, सगळे केस असे.
कधी नुसताच आंबाडा बांधते, क्लिप वगैरे काही लावत नाही, तर कधी नुसतंच क्लिप लावते आणि केस मोकळे सोडते. पण आज म्हटलं नेहमी नेहमी तीच तीच हेअरस्टाईल करण्यापेक्षा आता जरा आज काहीतरी वेगळं करूया. तर मी आज म्हणून दोन वेण्या बांधल्या, अगदी शाळेत जशी बांधायची तसे. म्हटलं तर ही हेअरस्टाईल आपण ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा करू शकतो. दोन वेण्या घालायच्या मस्तपैकी अशा, छान रबर लावायची सेम आणि टोपी घालायची, खूप छान वाटतं, खूप छान लुक येतो आणि फोटोसुद्धा मस्त येतात त्याच्यावर. दोन वेण्या घातल्यामुळे मधला जो केसांचा पोर्शन असतो तो जरा ओपन होतो, एक्सपोज होतो आणि एरेशन चांगलं होतं. तर मस्त हलकं हलकं पण वाटतं आपल्यालासुद्धा आणि वेगळी हेअरस्टाईल केल्यामुळे छान वाटतं. आपण रोज करून जातो सगळ्या गोष्टी, एका मागोमाग सटासट आपण कामं संपवत असतो. छोट्या मोठ्या सर्व कामांचा पसारा आपण साफ करत असतो. पण एखादा दिवस असा असतो की आपली कामच संपत नाही, संपत नाहीयेत इन the sense खूपच हळूहळू चालू आहेत सगळं. एव्हाना माझं हे काम व्हायला पाहिजे होतं, संपायला पाहिजे होतं, पण हे अजून चालूच आहे. तर असं तुम्हाला कधीतरी जाणवतं का? असं फिलिंग तुम्हाला काम करताना कधी कधी येतं का? येत असेल तर त्यात वावगं काहीच नाही. या सगळ्याचं एक मुख्य कारण असतं. काय आहे माहिती आहे? ते कारण म्हणजे आज अजिबात मूड नाही आहे माझा. हो, असं वाक्य तुम्हाला तुमचं मन म्हणत असतं. अजिबात म्हणजे अजिबातच नाही आहे. रोज रोज तीच तीच कामं करून कंटाळा आलाय, घरातही आणि ऑफिसमध्येही. रोज रोज तेच तेच रुटीन, काहीतरी चेंज हवा आहे, किक पाहिजे. <laughs> सलमान खानचा पिक्चर आठवला.
म्हणजेच काहीतरी बदल हवा आहे ज्यामुळे मूड मस्त होईल, फ्रेश होईल. यासाठी काही जण आउट ऑफ स्टेशन जाण्याचा प्लॅन करतात, त्यामुळे खरंच खूप बदल होऊन जातो आणि परत आल्यावर काम करायलाही उत्साह येतो, कारण आपण छान आठवणी साठवलेल्या असतात फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये, मनामध्ये. पण मूड नसला तर दरवेळी असं बाहेर जाणं परवडणारच नाही आपल्यासारख्या सामान्य साध्या लोकांना. तर मग काय करावं असा प्रश्न पडला असेल तर मी काही आयडियाज सांगते तुम्हाला, म्हणजे तुमचा मूड नेहमी फ्रेश राहील. काम करता करता तुम्ही या सगळ्या आयडिया वापरू शकता. अगदी घरात असा नाहीतर ऑफिसमध्ये असा, तुम्हाला या आयडिया नेहमी मदत करतील. तर आयडिया नंबर वन सांगायच्या अगोदर एवढं सांगेन की सगळ्या आयडिया ऐका माझ्या, आणि मग तुम्हाला खरंच वाटेल की अंगवळणी पाडलं तर खरंच मूड फ्रेश राहतो. चुकारकामवाली बाई चांगलं सांगते. <laughs> तर आयडिया नंबर वन, गाणी ऐका. तुम्हाला ज्या सिंगरची, ज्या हिरो हिरोईनची, म्युझिक डायरेक्टरची गाणी आवडतात ती सर्व गाणी लिस्ट करून ठेवा, डाउनलोड करा, सेव्ह करा आणि कॉर्ड्स लावून ऐका. मस्त कमी आवाजात किंवा मोठ्या आवाजात कॉर्ड्स लावून ऐकली तरी मस्त वाटेल. त्याचा आनंद घ्या, पूर्ण ते संगीत स्वतःत भिनवा. म्हणजे काम करता करता तुम्हाला इतकं फ्रेश होऊन जाईल. जुनी नवी हिपहॉप, सुफी, मराठी, इंग्लिश, हिंदी, आणखी तुम्हाला कळते त्या भाषेतली सर्व प्रकारची गाणी ऐका. कॉर्ड्सवर ऐकायला आवडत नसतील तर मोठ्याने लावा, म्हणजे आपोआप मूड फ्रेश होईल, कामे पटापट व्हायला लागतील आणि नोटीस केलं तर पायही थिरकायला लागतील. आयडिया नंबर दोन, स्वतःकडे लक्ष द्या. भरपूर कामे पडली आहेत पण काम करण्याचा कंटाळा आलाय तर आवडीची कामे आधी करा, मग पुढच्या कामांच्या आधी थोडा वेळ काढा स्वतःसाठी. त्यावेळेत छान केस विंचरणे, हेअरस्टाईल करणे, नेलपेंट लावणे, नवीन ड्रेस साडी घेतली असेल तर घालून बघणे किंवा मोबाईलवर ऑनलाईन शॉपिंग करणे असं करा. बघा तुमचा मूड लगेच चेंज होईल आणि पुढची कामं करण्यासाठी तुम्ही फ्रेश अनुभवाल. ऑफिसमध्ये पण तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता, गाणं ऐकत पण काम चालू ठेवू शकता, कॉफी पीत बसायचं नाही तर. तर ही सुद्धा आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आयडिया नंबर तीन, मस्त एक फेरी मारून. काम तर पटापट होत होत नाहीये, कंटाळा तर भरपूर आलाय. अशा वेळी आश्चर्य वाटेल पण हातातलं काम ठेवण्यासारखं असेल तर खुशाल ठेवा आणि आधी घराबाहेर मस्त रपेट मारून या. ऑफिसमध्ये असताना सुद्धा एक फेरी मारून आलात तरी फ्रेश वाटेल, कारण आपण त्याच वातावरणात तासनतास बसून कंटाळलेलो असतो. बाहेर फेरी मारून आल्यामुळे शरीराची हालचाल होते, वेगवेगळी माणसं दिसतात, हवा बदलते, आजूबाजूचं दृश्य बदलतं. या सगळ्याचा परिणाम आपल्या मनाला प्रसन्न करतं. त्यामुळे हाही उपाय तुम्ही नक्की करून बघा.
आयडिया नंबर चार, निसर्गाच्या सानिध्यात जा. म्हणजे जंगलात जा असं अजिबात म्हणत नाही मी. तुम्ही घरात असाल तर तुमची छोटीशी बाग बघा, त्यातली झाडं, पानं, फुलं न्याहाळा, स्वच्छता तिथे करा. खिडकीत आजूबाजूची झाडं बघा, खिडकीतून मंद वाऱ्याची झुळकेचा स्पर्श अनुभवा, फुलाचा वास घ्या, फुलं हातात घ्या, आजूबाजूला कोणकोणते पक्षी आहेत त्यांचा आवाज नीट ऐका आणि ते पक्षी कोणते ते ओळखा. ऑफिसमध्ये स्वतःच्या डेस्कवर तुम्ही एखादं छोटंसं झाड ठेवू शकता, त्याला जपा. खिडकीतून झाडे, आभाळ, पक्ष्यांचे आवाज, वारा अनुभवा. बाहेर जाऊ शकत असाल तर गवतावर चालण्याचा आनंद घ्या. निसर्ग नेहमीच सगळ्यांचं मन प्रसन्न करण्याचं काम करत असतो, तर निसर्गाचं सौंदर्य अनुभवा. काम करता करता सुद्धा घरात बसला बसलेले असाल, नुसतं बाहेर बघितलं निसर्ग किती छान आहे ते बघून सुद्धा तुम्हाला फ्रेश वाटेल आणि तुम्ही काम करत राहाल. तर आयडिया नंबर पाच, खाऊ तयार ठेवा. खाऊ हा नेहमी लहान मुलांचाच असतो असं नाही, तर मोठ्यांचाही असतो. काम करताना कंटाळा घालवण्यासाठी काहीतरी सटरफटर आपल्या जवळ ठेवा, जसं की वेफर्स, गोळ्या, च्युइंगम किंवा काही जे तुम्हाला कधीही मिळालं तरी तुम्ही खाता, तुम्हाला खायला आवडतं असं ऑफिसमध्ये सुद्धा खाऊ शकता. ही ट्रिक काम करेल. पटकन उचलायचं आणि तोंडात टाकायचं, त्यामुळे ही मूड फ्रेश होतो. तसेच कोल्ड ड्रिंक्सही चालून जातात, सिप सिप पित राहायचं तरी मस्त वाटतं. आयडिया नंबर सहा, परफेक्शनिस्ट व्हा. म्हणजे आमिर खानसारखं व्हा असं नाही म्हणत आहे, पण हो, कितीही कंटाळा आला असेल कामाचा तरी काम चांगलंच झालं पाहिजे असं स्वतःला बजावून ठेव. मला सगळी कामं परफेक्ट करता यायलाच पाहिजेत असं मनाशी ठरवून तुम्ही काम संपवायला घेतलीत तर नक्कीच मूड फ्रेश राहील. तर मी आज तुम्हाला सहा आयडियाज सांगितल्या आहेत. तुम्ही मूड स्वतःचा फ्रेश कसा ठेवू शकता, कामाचा खूप कंटाळा आला असेल तरीसुद्धा मूड फ्रेश जर तुमचा राहिला तर तुम्ही कामं पटापट पटापट करू शकता आणि इतकी पटापट होतील की तुम्हालाच आश्चर्य वाटेल की एवढी पटापट कामं कशी झाली. इतर बाजूचे पण बघणारे असतील तर ते पण म्हणतील की वा, आता ही मस्त फ्रेश असते, मस्त पटापट कामं करते. तुम्हाला कुठली आयडिया जास्त आवडली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा.
तुमच्याकडे पण एकदम सरस आयडिया असतील मूड चेंज करण्याच्या की ज्यामुळे कामं पटापट होतात,
त्याहीसुद्धा तुम्ही शेअर करू शकता इथे कमेंट करून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला visit देऊन इतर व्हिडिओही पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला किंवा इतर व्हिडिओ जरी आवडले तरी लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओसुद्धा काहीतरी मस्त असेल, वेगळं असेल काहीतरी. जसं आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं काहीतरी तुम्हाला ऐकायला मिळालं नेहमीपेक्षा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.